नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो रेल्वे. आज रेल्वेचा प्रश्न बघू आणि एकाच प्रश्नामध्ये तीन प्रश्न सॉल्व्ह करू. तर कशा पद्धतीने ते सांगतो बघा. आजचा प्रश्न बघू. 300 मीटर लांबीची रेल्वे 72 किमी प्रति तास वेगाने जाते, तर एका खांब्याला ती किती वेळेत ओलांडेल, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलाय. म्हणजे तुम्हाला एक इथे चित्र काढले मी, त्या चित्रानुसार सुद्धा थोडंफार समजून देतो बघा. समजा ही रेल्वे आपली, ती 300 मीटर लांबीची रेल्वे आहे आणि एका तासामध्ये ती 72 किमी जाते, बरोबर. तर इथे समजा एक पोल आहे, तर ह्या पोलला ती किती सेकंदामध्ये ओलांडेल असा प्रश्न केला गेलेला आहे. तर पहिले हा प्रश्न आपण सॉल्व्ह करू बघू. फॉर्म्युला काय आहे? मीटर म्हणजे रेल्वेची जी लांबी आहे तेवढी घ्यायची, किलोमीटर आणि गुणीला 18/5 कंपल्सरी वापरा. मग बघा मीटर म्हणजे 300 मीटर लांबीची एक रेल्वे आहे, मी तर 300 लिहा, त्यानंतर गुणीला कंपल्सरी काय वापरायचं तुम्हाला 18/5, 18/5 आणि भागीला काय घ्या किमी, म्हणजे ती एका तासामध्ये किती किलोमीटर जाते हे, म्हणजे एका तासामध्ये ती 72 किलोमीटर जाते, तिथं काय लिहा 72. आता काटाकाटी करू आपण, 18 1 18, 18 चौक 72. चला इथं भाग देऊ 5 ने 30 ला, 5 1 5, 5 सक 30, 0 0, 4 1 4, 4 1 4, उरली किती 2, 4 पंचे 20, म्हणजे तुमचं उत्तर काय येईल 15 सेकंद. म्हणजे ही रेल्वे या पोलला किती सेकंदामध्ये ओलांडेल 15 सेकंदामध्ये. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, दुसरा फॉर्म्युला लिहिलाय मी, काय किमी सेकंद 5/18, म्हणजे हा फॉर्म्युला कसा युज करायचा लक्षात घ्या. तुमचं उत्तर काय आलेलं आहे 15 सेकंद, म्हणजे प्रश्न तुम्हाला असं देतील की त्याच्यामध्ये सेकंद राहील आणि किलोमीटर राहील आणि काढायला काय लावतील आपल्याला रेल्वेची लांबी, म्हणजे रेल्वेची लांबी 300 मीटर आहे ना, ते इथे एखादी चेक करू आपण. बघा लक्षात घ्या, किमी म्हणजे रेल्वेची किमी प्रति तास किती होता 72, इथं 72 लिहा गुणीला, त्यानंतर तुमचे सेकंद, सेकंद किती आले होते 15 सेकंद, इथं 15 लिहा आणि गुणीला कंपल्सरी काय वापरा 5/18, 5/18 वापरू. आता एक लक्षात घ्या, याच्या छेदामध्ये काही नाही म्हणून काय घेतला जातो 1, याच्या पण छेदामध्ये काही नाही म्हणून काय घ्यायचा 1. आता करा काटाकाटी, 18 1 18, 18 चौक 72, या सर्वांच्या काय करू आपण गुणाकार. बघा 15 चौक 60, 60 गुणीला 5, 6 पंचे 30 आणि हा 0, म्हणजे बरोबर तुम्हाला काय भेटलं 300 मीटर लांबीची रेल्वे. म्हणजे या पद्धतीने दुसरा आपण फॉर्म्युला काम केला. आता आपण तिसरा फॉर्म्युला बघू काय आहे. बघा इथं दिले तुम्हाला मीटर आणि सेकंद गुणीला काय आहे 18/5. पण हा फॉर्म्युला काय वापरायचा आहे जेव्हा तुम्हाला प्रति तास काढायचं असेल तेव्हा, म्हणजे वेग काढायचे असेल रेल्वेच्या तेव्हा, तर हा फॉर्म्युला तुम्हाला युज करायचा आहे. मग तो कसा करणार आपण बघू. रेल्वेची लांबी म्हणजे किती मीटर होती 300, मी तर 300 लिहा, त्यानंतर गुणाकार मध्ये कंपल्सरी काय येईल 18/5 आणि भागीला कंपल्सरी तुमचे काय दिले सेकंद, सेकंद किती आले होते तुमचे 15, म्हणजे इथं 15 घेऊन टाका. आता करा काटाकाटी, 15 1 15, 15 दुने 30, शून्याच्या शून्य, त्यानंतर 5 1 5, 5 चौक 20, राहिला 18 आणि 4, 18 चौक 72, म्हणजे 72 किमी तास वेगाने ती जाईल. एक लक्षात घ्या मित्रांनो, एकच उदाहरण मध्ये मी तुम्हाला तीन फॉर्म्युले शिकवले. या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही कोणताही उदाहरण कसंही येऊ द्या, ते आरामाने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा मित्रांनो. Thank you.